नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. जसं की तर मी आज ठाण्यामध्ये आलेली आहे, ठाणा वेस्टला आलेली आहे, तीन हात नाकाच्या इथे. आणि इथे एक तुम्ही बघू शकता विश्वास गतिमंद मुलांचं एक केंद्र आहे, एक छोटीशी शाळा आहे, दिसतंय. तर त्या शाळेला, त्या केंद्राला आज मी व्हिजिट करायला आलेली आहे, भेटायला आलेली आहे. तर ह्या मुलांशी आपण थोड्या गप्पा मारूया. जसं की ही मुलं आज जसे वेगवेगळ्या वस्तू तयार करत असतात विक्रीसाठी. जसं की आता रक्षाबंधन आलेली आहे, तर त्यांनी छान छान राख्या तयार केलेल्या आहेत आणि आपण त्या पण पाहणार आहोत आणि त्यांच्याशी जरा गप्पा मारणार आहोत. तर चला आज जाऊया आणि आपण त्यांच्याशी भेटूया. हे बघा, तर हे विश्वास गतिमंद मुलांचं केंद्र आहे आणि 1276 पासून हे विश्वास चॅरिटेबल ट्रस्ट चालू झालेलं आहे. आणि आपण आता आज जाऊया, बघूया. दाखवा मावशी, मुलांनी काय राख्या बनवलेल्या आहेत.
जरा थांबा, एक मिनिट, बरंच काय काय केलं.
आणि हे मस्त डिझाईन्स, म्हणजे आता सध्या पेंटिंगचं काम चालू आहे.
हो, ही मुलं आता रंगवणार ना, त्यांना काढून दिलं की ते रंगवतात.
बघा ना, हे बघा, हे सगळं असं मुलं बनवत असतात. आणि ही ती मुलं आहेत आपल्या केंद्रामधली, विश्वास चॅरिटेबल ट्रस्ट मधली मुलं आहेत.
हो.
आणि राखी या ना, या. ओके, या पिशव्यांवर डिझाईन्स करणार का?
हा, हे काढणार, काढून दिलं की मुलं रंगवतात.
हा हा हा, अच्छा, ओके.
त्यांना जर असं आउटलाईन म्हणजे काय, नाही तर रंग इकडे.
म्हणजे हे असं काढून द्यायचं त्यांना, मग ते त्यांना त्याच्यामध्ये ते कलर भरतात.
हा, मग ते रंगवतात. ते सोपं, हा ते सोपं, नाही तर रंग इकडे तिकडे जातात.
ओके, नाही बरोबर, साहजिकच आहे.
Yes madam.
राखी 150 रुपयाला का?
या 150. 150.
हा, मग त्याच्यात कलर्स भरले जाणार आहेत.
नाही, आता होणार, ते आहेत आतमध्ये, आता जस्ट सुरुवात.
आणि ह्या त्या राख्या तयार केलेल्या आहेत हा ना, 20-20 रुपयाच्या ह्या राख्या आहेत.
या 20-20 रुपये. या आहेत का 20-20 रुपयाच्या?
हा, ह्या 20 रुपयाच्या आहेत आणि
मी जरा बघू का? बघा ना, बघा बघा तर.
ह्या 30 रुपयाच्या आहेत ना.
हा, तिथे लिहिली आहे ना.
ह्याच्यावर प्राइस दिली आहे. 30 रुपयाची राखी आहे ही बघा, जी ह्या मुलांनी तयार केलेल्या आहेत. हो ना.
हो, असं पण
हे पण बघा, मस्तच आहे.
हे बघा, हल्ली ते श्रीराम श्रीराम लिहिलेल्या राख्या आहेत.
श्रीराम लिहिलेलं आहे.
एक मिनिट.
आणखीन काही टाईप आहेत का हो? काय हेच आहेत?
काय कसल्या म्हणजे राख्या?
नाही, आणखीन वेगळा काही आहे का टाईप काय?
चला, मुलं वाटतं प्रार्थना करतायत.
हो, जेवायची वेळ झाली ना.
एक मिनिट, जेवायची वेळ झाली.
आणखी म्हणजे आता एक वाजता म्हणजे जेवायची.
हो की नाही?
या.
त्यांना बिचाऱ्यांना तर काही दिसणार पण नाही.
ओळखलं का मला तुम्ही? हा? ओळखलं? कोण आहे मी सांगा बघू. मागच्या वेळेस मी आले होते. बाकीचे ते बरीचशी मुलं कुठे आहेत?
वर आहे, वर आहे, अगदी वर आहे, वर आहे.
हा? कुठे आहेत? वर आहेत का? अच्छा, वरती एक क्लास आहे. तर मी मागं तुम्हाला व्हिजिट दिली होती, मला हीच लक्षात आहे. तर मला काय त्यांच्या लक्षात राहिलं नसेल. ठीक आहे, मग चला केक सेलिब्रेट करूया.
हा.
केक खाणार तुम्ही? आवडतो? चला मग आता मी तुमच्यासाठी केक आणलेला आहे.
काय घेणार?
या पोज घ्या. आज काय तरी? आज काही नाही, असंच तुम्हाला भेटायला आले मी, काहीतरी खायला घेऊन आले. नाही नाही नाही, पायनॅपल आहे, पायनॅपल.
पायनॅपल मध्ये मँगो आहे ना.
नाही नाही नाही, चॉकलेट आहे ते. बघा, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला सर्वांना. हे बघा, पायनॅपल केक आहे. आवडतो का?
हे बघा, हे फरसाण आणले, फरसाण आणले.
केकला कोण नाही म्हणणार नाही. चला आता कोण, तुम्हीच कट करा, तुमच्या हातातून
त्या आजींच्या हातात.
करा ना, तुम्हीच करा हो.
कट होऊ दे. हे घ्या, धरा.
नाही, कट तुम्हीच करा ना.
नाही नाही, करू दे त्यांना, करू दे.
ए.
चला, happy birthday बोल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. नाव काय त्यांचं?
नाव काय तुमचं?
रेश्मा.
तुकडे करून ठेवा आणि द्या मग मुलांना.
टेस्ट कशी आहे?
तुकडे करून ठेवा.
कुणाला देऊ?
तुम्हीच भरवा ना. तुम्ही एकमेकींना तुम्ही एकमेकींना भरवा ना.
त्यांना द्या, त्यांना द्या ना. आमचा उपवास आहे.
हा, आज सोमवार आहे ना.
हा,
सोमवार आहे.
तिला द्या, तिला.
हे घ्या, इथे ठेवू. चला आता काय, तुम्हीच कट करा ना पटापटा, आणि सगळ्यांना मग मी देऊन टाकते.
आता कापा ना. कापा हो.
कापा तुम्ही. पुसायला काय आहे का?
हे बघा लाल कपडा, कपडा आहे पण ते
तुला ठेवू रेश्मा.
हे बघा इकडे, हे बघा, हे असे छान छान असे गुलाबाचे बघा, हे या मुलांनी तयार केलेलं आहे.
ओहो, खूप सुंदर.
आणि प्रत्येक सणाला हे असे वेगवेगळ्या वस्तू तयार करत असतात. जसं की आता रक्षाबंधनला राख्या तुम्ही पाहिल्यात, आणि अशा वेगवेगळ्या पिशव्या म्हणा, काय ग्रीटिंग कार्ड्स म्हणा, कानातले म्हणा, असे वेगवेगळे तयार करत असतात हे.
वर्षा तुझं दे.
किती सारी फुलं आहेत बघा. अजून काम चालू आहे हे.
काय द्यायला सगळ्यांना डबल डबल
तुमचं नाव काय?
मिताली.
मिताली. अच्छा, थांबा, तुम्हाला केक देते. हा.
या इथे. या तिघींना केक.
या आज गुलाबजाम कोणता ग? आज दिशी एक नाही आगे.
तर हे कसले 25% लिहिले, 40% लिहिले, हे नेमकं काय आहे ते मलाही नाही माहिती. हे काय आहे हो काकी?
हे मुलांची जन्मतारीख हे लावून ठेवले.
नाही नाही नाही, पण IQ.
नाही नाही, IQ.
IQ.
Okay, अच्छा, तो तसा त्यानुसार त्यांनी म्हणजे पर्सेंटेज दिलेले आहेत का?
IQ त्यांचं. त्यांचं किती मेंटली ते
ओके, अच्छा, हां, किती वर्क करू शकतात ते.
वर्क करू शकतात त्यांचं. मेंदू त्यांचा किती कार्यक्षम आहे तेवढंच.
या या. तर आपण आता वरती जात आहोत. खाली मुलं जेवत होती, मुलं वरती आहे, तर त्यांना सुद्धा आपण हा केक देऊया. ही स्वच्छतापूर्वक आहे. मुलींसाठी वेगळं टॉयलेट, मुलांसाठी वेगळं टॉयलेट. हाय, ओळखलं का?
हाय. हा.
नाही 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 नाही, ओळखलं नाही. लक्षात आणा कोण आहे मी, मागे येऊन गेले मी. आठवली का? तुम्ही सर्च केलं होतं मला यूट्यूबला.
बाहेरची माहेरवाशीण.
अगदी बरोबर, छान लक्षात राहिल्या.
बाहेरची माहेरवाशीण.
येस, वाव, काय मेमरी आहे.
हं.
बाहेरची माहेरवाशीण.
हो का?
हा.
kokanchi maharvashin.
कोकणची. हा.
यांनी बरोबर यूट्यूबला सर्च करून फाइंड आउट केलेलं होतं.
हा.
तर आज मी पुन्हा तुम्हाला भेटायला आलेली आहे आणि काहीतरी खाऊ म्हणून तुमच्यासाठी आणलेला आहे केक.
हम्म.
देऊ ना?
आता दिला का सगळ्यांना? नाही तर एक 4 वाजता देतात.
काय म्हणताय?
4 वाजता देतात, नाही तर आत्ताच दिला का?
अच्छा, ओके. कुठे देऊ? इथे ठेवू का? ठेवू इथे?
हम्म.
हां, हे घ्या.
एवढीच आहेत ना मुलं का अजून आहेत?
हा, खालती आणि वरती.
खाली खाली पण आहे.
नाही नाही, एवढं.
खाली दिला मी,
मग एवढेच आहे.
त्यांचं पण द्यायचंय.
ते तुझं ते डिश बाळा.
आता हा इथे ठेवलेला आहे, तुम्हाला अजून पाहिजे तर खा. ओके, खाऊन बघा. हे बघा इकडे या, दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीने अशा टिकल्या बिकल्यांचं काम चालू असतं यांचं. आणि
अरे.
हे असे ते तयार करत असतात. बसल्या बसल्या ही त्यांची कामं असतात त्या मुलांची.
रांगोळी.
ते मला दे ना.
काय झालं?
कसं जॉईन केलंय बघा, मस्त. हे मला वाटतं रांगोळी आहे का?
रांगोळी आहे. रांगोळी आणि मैरप आहे.
अच्छा, ओके.
हे अजूनही होत आहे पण
हा, म्हणजे चालू आहे काम सध्या.
काम. हे बघा, हे पण आणि हे पण मैरप किंवा गणपती समोर ठेवायला असं
अच्छा, म्हणजे तुम्ही बघताय बघा, या बॉटल्सवर पेंट केलेला आहे त्यांनी. आणि आता ह्याच्यामध्ये ते लाईट्स टाकणार, जे दिवाळीसाठी लॅम्प तयार होतात.
लाईट.
आणि
हे तुम्ही मैरप म्हणून पण करू शकता किंवा अजून काम चालू आहे त्याचं.
हे कशासाठी आहे?
आयदर मैरप किंवा गणपती डेकोरेशन समोर ठेवतात.
हा, गणपती डेकोरेशनसाठी मोर काढलेला आहे बघा, किती सुंदर असं काम त्यांनी पोरांनी केलेलं आहे. खूपच छान, मस्त
अजून काम चालू आहे.
आणि त्या व्यतिरिक्त हे तर आम्ही मगाशीच बघितलं.
ते हां
माझ्या हाताला जरासं कोंबू लागला.
हा, ते ओले आहेत ना आता.
हे बघा, हे असे पाऊच तयार केले जातात. पाऊच रेडीमेड असतात, पण त्यांच्यावर पेंट करायचं काम ही मुलं करतात.
आईला खाल्लं.
ते एनव्हलप्स पण आहेत तिथे आता.
बघू ना, बघू ना,
ते आता चालू होतं काम यांचं.
थांबा.
एनव्हलप बनवून त्याच्यावर डेकोरेट करू.
ओके, पण हे एनवलप असे रेडीमेड आणले असतील ना?
नाही नाही, बनवले.
बनवले हे?
आमच्याकडे भरपूर पेपर असतो ना, त्या पेपरपासून आम्ही एनव्हलप बनवून मग त्याचं डेकोरेशन करतो.
हे बघा. हा, ओके, म्हणजे बनवून त्याच्यावर ही डिझाईन्स तयार करायची आणि ह्याच्यामध्ये ही एक ह्याच्यावर तयार करायची आहे डिझाईन.
करायचं आहे
जशी की ह्याच्यावर त्यांनी छान केलेली आहे.
वेगवेगळे डिझाईन्स.
हे अशा टाईपमध्ये. ओके, आणि हे कोणी केलंय?
हा, गणपती.
ते मुलांनीच केले.
मी बॉल.
तुम्ही केलंय का?
हा.
झाड आहे बाळा, पहिला मोर
ही
हा, सॉरी, हा, झाड झाड.
होता. पहिले
काय काय
हा.
हा, पहिले मोर होता.
झाड आहे ते झाड. हा, ट्री.
आधी मोर होता इथे.
ओके, अच्छा,
त्यात मुलांचे हाताचे पंचाचं डिझाईन करून असं त्यांचा मोर होता. आता या वर्षी झाड केलं.
मोर होता. हा, छान केलेलं आहे, मस्त.
आमच्याकडे पेपर खूप असतो.
बरोबर बरोबर, साहजिकच आहे, पण त्याच्यापासून काहीतरी काहीतरी बनवलं गेलं पाहिजे, त्यांची क्रिएटिव्हिटी.
वेस्ट पेपरमधून आम्ही केलेलं आहे. तसंच वेस्ट पेपर पासूनच हे पण बनवलेलं आहे एनव्हलप्स.
ओके, अच्छा, खूप छान, मस्त. एक फोटो घ्या, या ना.
झालं का जेवण? होतंय होतंय. केक नाही खाल्ला का? <laughs> लाजतायत. आवडला केक? मस्त. तुम्हाला केक आवडला? आवडला. बरं, मी अजूनही खाऊ आणलेला आहे, पण तो तुम्ही 4 वाजता खा, मावशी देतील तुम्हाला. ओके. हां. अच्छा, ही सगळी ड्रॉइंग तुम्ही केली आहे. ओके. छान. हे काय?
सूर्य.
सूर्य. काय?
मांजर उंदीर.
मांजर उंदीर. ओके, चला पुढे काय?
अजून दुसरं काढायचे, अजून झालं नाही, हे काढायचे.
अजून अजून काढायचं आहे. छान. बघू बघू इकडे. ड्रॉइंग केलेली आहे. ओके, कलर केले.
कलर केलाय.
हा, तेच त्याच्यामध्ये कलर भरलेले तो तिने. हा, छान कलर भरले. हा, हा कुठला कलर भरलाय? हा कुठला कलर आहे? बॉय आहे माहिती आहे, पण कलर कुठला भरलाय?
भगवा भगवा भगवा.
हा, ओके, ग्रीन कलर आहे के. हा कोणता कलर आहे सांगा?
आपापल्या
पिंक कलर. हा बरोबर, पिंक कलर. हा कुठला आहे? ब्राऊन. ब्राऊन, ओके, बरोबर. कलर समजतायत. हा हा, बरोबर. अजून करायचं आहे ते उद्या.
मॉर्निंगला, मॉर्निंगला करणार आहात. ओके. तुम्ही काय केलंय?
4:30, Mama आई.
अच्छा.
4:30, mummy, mummy.
हां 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 आई,
4:30ला मम्मी येणार.
आई.
मम्मी येणार आहे घ्यायला.
हा.
हां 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 हां.
Thank you.
Thank you. <laughs> अच्छा, मस्त कलर केलाय. अजून पुढे काय केलंय?
ड्रॉइंग तुम्हीच केलं का? हा, छान केलंय, छान केलंय.
तुम्हीच ड्रॉइंग केली. अरे वा, छान, मस्त, सुंदर.
अरे वा.
हां, Rabbit, rabbit.
Happy.
हो हो हो.
Cat.
हां, cat, cat. Okay.
And dog.
Dog.
Morning.
मॉर्निंगला करणार आहे. कधीचे जेवताय? अजून झालं नाही?
Asa.
दातामुळे खात नाही, खाता येत नाही.
Wow. Yes.
अच्छा, ओके. म्हणजे दाताचा प्रॉब्लेम आहे तर. ओके, तरी हळूहळू चाललेला आहे. तुम्ही काय केलंय? नाव काय? हा, Aruna.
Aruna.
Aruna ना? हां, छान केलंय, मस्त केलंय. अजून करायचंय? करायचं आहे. हे काय आहे?
Ngangat.
हा,
Sisi. Ngangat.
Picture, picture.
Picture.
Papa. Ngangat.
काय लिहिले? दादर.
Ah.
दादरला काय?
Me, mama.
त्यांची मम्मी दादरला आहे.
Cookie
दादरवरून आई येते. काय काय काय?
Cookie 3, 2, 3.
23.
23ला.
Ah, manga. Ngangat.
दादरला.
Ah, mama.
अच्छा, ओके. <laughs> काय स्वीटी, नाव काय?
रेवती.
आयु काय?
रेवती.
रेवती.
ओके.
ओके.
Ah, best friend.
अच्छा, बेस्ट फ्रेंड आहे का? ओ, अरे वा, <laughs> छान.
Ah.
हा, आता येत आहे सगळे, सांगा आता.
विश्वास केंद्र आमचे गेली 34 वर्ष मतिमंद मुलांसाठी त्यांचा व्यवसाय प्रशिक्षण केंद्र म्हणून कार्यरत आहे. सगळी 18 वर्षावरील मुलं आहेत आणि त्यांच्या विविध कौशल्यांना इथे वाव दिला जातो.
ओके. अच्छा, आता म्हणजे एकूण किती वर्ष झाली संस्थेला?
34 वर्ष झाली.
34 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि आपल्या जे शिक्षिका आहेत त्या किती आहेत यांना मुलांना शिकवणार आहे?
आमच्याकडे 6 शिक्षिका आहेत आणि व्हॉलेंटियर 10-12 व्हॉलेंटियर्स येतात वेगवेगळ्या क्षेत्रातले.
हां, 10-12. ओके, अच्छा. आणि एकूण विद्यार्थी किती आहेत?
22 विद्यार्थी आहेत.
एकूण 22 आहेत, त्यातली मुलं
मुलं 10 मुलं आहेत आणि 12
12 मुलं आणि बाकीच्या मुली आहेत.
हो, बाकी
ओके. आणि टायमिंग काय आहे?
10:30 ते 4:30, सोमवार ते शुक्रवार.
10:30 ते 4:30, सोमवार ते शुक्रवार, शनिवार रविवार सुट्टी, हा ना?
हां, सोमवार ते शुक्रवार. हो.
म्हणजे या टायमामध्ये जर कोण आलं भेटायला तर मग तुम्ही परवानगी देऊ शकता, हा ना?
फोन करून यायचं.
फोन करून यायचं. हां, बरोबर. अच्छा, ओके. हां, तर बघा हे सगळ्या मुली आहेत आणि बाकीचं अजून मुलं वरती आहेत, ती वरती आहे म्हणून मी एवढ्या लोकांनाच फक्त घेतलेलं आहे. तर हां, बरोबर, काम चालू आहे त्यांचं.
काम चालू आहे.
आणि कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं भेटून?
छान वाटलं.
कसं वाटलं? <laughs> छान वाटलं? छान वाटलं ना? मला विसरणार नाही ना? हां, माझं नाव काय? कांचन. हां हां. काय झालं, काय झालं? चला चला चला, बस बस बस. Thank you.
चला रे, ड्रॉइंगच्या ताई येते आता.
TV show तो आवडतो का? कसा चष्मा घातला होता दाखव मला. उलटा चष्मा घातला होता. काय बोलते? तर बघितलं तुम्ही की अशी धम्माल असते इथे. आणि मी आज इथे आले तर मला पण खूप छान वाटलं इथे येऊन, मस्त वाटलं. छान वाटलं ना? मस्त वाटलं ना? <laughs> मजा आली का? येस. तर तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल या विश्वास गतिमंद मुलांसाठी जे हे केंद्र आहे, जर तिला व्हिजिट करायचं असेल, ठाण्यामध्येच ही संस्था आहे, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तो चेक करा आणि तुम्हीसुद्धा या मुलांना व्हिजिट देऊ शकता. कारण आपण तसं पण भरपूर भरपूर गोष्टीसाठी आपण वेळ काढत असतो, पण थोडा टाईम आपण ह्या मुलांसाठी दिला तर त्यांनाही खुशी भेटते, तेही खूप आनंदी होतात आणि आपल्यालाही जरासं खूप असं काहीतरी वेगळं केल्यासारखं असं भास होतो. एक मन एकदम शांत होऊन जातं. त्यांच्याबरोबर आपण शेअर केलेले, <laughs> यांच्याबरोबर आपण जे मोमेंट्स, जे क्षण आपण व्यतीत करतो ना, ते कायमस्वरूपी लक्षात राहतात. तर जर व्हिजिट करायचे असेल तर नक्की व्हिजिट करा. चला आता तुर्तास मी हा व्हिडिओ इथे संपवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळा विषय घेऊन. तर बाय कर.
बाय बाय करा, बाय
बाय.
बाय म्हणा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
बोला.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
हा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. <laughs>